अशोकनगर विभागातील विश्वसनीय मधुर ऑप्टिशियन्स. नवीन प्रकारच्या लेटेस्ट फॅशनच्या चष्म्याच्या फ्रेम्स आणि ब्रँडेड गॉगल्स यांच्या असंख्य व्हरायटीज उपलब्ध. आमचा पत्ता: मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे. आपण पाहतात Sarthak News. श्री त्रिगुणीनाथ महाराज यात्रा उत्सवास प्रारंभ. पिंपळगाव बहुल्याचे ग्रामदैवत असलेल्या श्री त्रिगुणीनाथ महाराज यात्रा उत्सवाला होळीच्या पूजनाने सुरुवात होत असते. पिंपळगाव बहुल्याची अखंड परंपरा असलेल्या या यात्रा उत्सवाला अनन्य असे साधारण महत्त्व प्राप्त झाले आहे. या यात्रा उत्सवात पंचक्रोशीतील भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होत असतात. यात्रा उत्सवामध्ये श्री त्रिगुणीनाथ महाराजांचा मूर्ती अभिषेक, सत्यनारायण पूजा तसेच पालखी मिरवणूक गावातून होत असते. यामध्ये मोठ्या संख्येने ग्रामस्थ, युवक वर्ग उपस्थित असतात. पिंपळगाव बहुला युवा प्रतिष्ठानचे सर्व पदाधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली हा यात्रा उत्सव मोठ्या दिमाखात साजरा होत असतो. यावेळी संपूर्ण परिसरात यात्रेचे स्वरूप प्राप्त होत असते. तसेच दिवसभर विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करून यात्रेस प्रारंभ होतो. यावेळी बाळगोपाळांचा आनंद देखील द्विगुणित होत असतो. खेळण्याची दुकाने, पाळणे व खाद्यपदार्थांची मेजवानी यात विशेष आकर्षण बालगोपाळांमध्ये व महिला भगिनींमध्ये असल्याने हा यात्रा उत्सव ग्रामस्थांच्या सहकार्याने संपन्न होत असतो. यात्रेनिमित्ताने सायंकाळी आम्रपाली पुणेकर यांचा लोकनाट्य तमाशा आयोजित करण्यात आला आहे. तसेच दिनांक 20 मार्च 2025 रोजी सकाळी 9 ते 11 वाजेदरम्यान हजेरींचा कार्यक्रम होत असतो. तसेच दुपारी 4 ते 7 यावेळेत भव्य कुस्त्यांच्या दंगलीचे आयोजन विद्यालयाच्या खेळाडूंच्या मैदानावर आयोजित करण्यात आला आहे. यासाठी सर्व पंचक्रोशीतील कुस्तीप्रेमी यांनी उपस्थित राहावे असे आवाहन इंजिनियर प्रवीण नागरे, दीपक अशोक नागरे, कपिल भावले, निलेश बोडके, वैभव घुगे, किरण गुंबाडे, गणेश भावले, निलेश बोडके, भाऊसाहेब बोराडे, योगेश भावले, राज धात्रक, नितीन नागरे, प्रवीण नागरे, दीपक सोमनाथ नागरे, अनिल भावले, विजय तिवडे आदींनी केले आहे. या यात्रा उत्सवामध्ये पिंपळगाव बहुला ग्रामस्थ मोठ्या संख्येने पुढाकार घेत असतात. तसेच पंचक्रोशीतील नागरिकही या यात्रा उत्सवामध्ये सहभागी होत असतात.
याही वर्षी पिंपळगाव बहुला गावामध्ये रंगपंचमी यात्रोत्सव म्हणजे श्री त्रिगुणनाथ महाराज यात्रोत्सवाचं आयोजन पिंपळगाव बहुला युवा प्रतिष्ठान व ग्रामस्थांच्या वतीने या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. होळीपासून सुरुवात झालेला हा रंगपंचमीचा यात्रोत्सव, होळी, धुलिवंदन आणि आज रंगपंचमी. आज सकाळी सत्यनारायण पूजेने, त्रिगुणात महाराजांच्या सत्यनारायण पूजेने आज या यात्रोत्सवाची सुरुवात झाली. त्यानंतर गावामध्ये पालखीची मिरवणूक काढण्यात आली. आज सायंकाळी 5 ते 10 लोकनाट्य तमाशा मंडळाचं या ठिकाणी पिंपळगाव बहुला युवा प्रतिष्ठान ग्रामस्थांच्या वतीने आयोजन करण्यात आलेलं आहे. आणि उद्या सकाळी 8 वाजता हजऱ्यांचा कार्यक्रम इथं मारुती मंदिरासमोर होईल व 4 वाजता दुपारी भव्य अशी कुस्ती दंगल ही वर्षानुवर्षाची आमची परंपरा आहे. त्या परंपरेनुसार या ठिकाणी कुस्ती दंगलीचं आयोजन उद्या 4 वाजता करण्यात आलेलं आहे. पिंपळगाव बहुला पंचक्रोशीतील सर्व भावी भक्तांना माझी विनंती असणार आहे की आपण या रंगपंचमी यात्रोत्सवाचं, त्रिगुणनाथ महाराज यात्रोत्सवाचा या ठिकाणी उपस्थित राहून आनंद घ्यावा. धन्यवाद.
तर सर्व भाविक भक्तांचे हार्दिक स्वागत. तसेच आमच्या या गावाची परंपरेनुसार आम्ही या कार्यक्रमाचं सर्वप्रथम सर्व सर्व व्यवस्थित आम्ही नियोजन करतो आणि यात्रा उत्सव हा व्यवस्थितपणे आम्ही पार पाडतो. सर्व पिंपळगाव बहुला युवा प्रतिष्ठानच्या वतीने आम्ही सर्व नियोजन व्यवस्थित करतो आणि सर्वांना मी यात्रेनिमित्त शुभेच्छा देतो.
महाराज यात्रोत्सव पिंपळगाव बहुला 2025 या निमित्ताने सालाबादप्रमाणे विविध कार्यक्रमांचं आयोजन या ठिकाणी केलं जातं. त्याचाच एक भाग म्हणून आज सकाळी त्रिगुणनाथ महाराजांची सत्यनारायण पूजा या ठिकाणी संपन्न झाली आणि त्यानंतर पिंपळगाव बहुला गावामधून त्रिगुणनाथ महाराजांच्या पालखीचं या ठिकाणी मिरवणूक काढण्यात आली आणि आपण बघू शकता, सर्व भाविक यामध्ये, ग्रामस्थ या मिरवणुकीमध्ये अतिशय उत्साहाने सहभागी झाले होते आणि सायंकाळी यात्रेचं आयोजन आहे. तरी मी त्यानिमित्ताने लोकनाट्य तमाशाचं देखील या ठिकाणी आयोजन केलेलं आहे. तर तो 5 ते 7 असा कार्यक्रम असेल तमाशाचा. आणि त्या मी या निमित्ताने सर्व भाविकांना तसेच पंचक्रोशीतील सर्व नागरिकांना आवाहन करतो की मोठ्या प्रमाणात या ठिकाणी यात्रा उत्सव व लोकनाट्य तमाशाचा आनंद घेण्यासाठी या ठिकाणी यात्रा उत्सवात सहभागी व्हायचं आहे. तसेच या रंगपंचमीच्या पार्श्वभूमीवर दरवर्षीप्रमाणे उद्या सायंकाळी कुस्त्यांचं आयोजन केलेलं आहे. त्याची वेळ ही 5 ते 7 असेल. तर सर्व कुस्तीप्रेमींना, रसिकांना, कुस्ती रसिकांना माझं आवाहन असेल की मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी कुस्त्यांची विराट दंगल बघण्यासाठी तसेच पैलवानांनी त्यामध्ये सहभागी होण्यासाठी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.